जून महिना संपायला अवघे दहाच दिवस उरलेत. मेच्या अखेरीस मोठ्या थाटात दाखल झालेल्या monsoon नं मध्येच विश्रांती घेतल्यामुळे सरासरीपेक्षा कमी हजेरी लावली आणि त्यामुळे पाणी टंचाईची टांगती तलवार अजूनही कायम आहे. पेरण्या खोळंबल्या, तापमान अजूनही चाळीशी खाली यायला तयार नाहीये. का रेंगाळलाय हा monsoon? वरुण राजाची नाराजी कधी दूर होणार? पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
यंदा दरवर्षीपेक्षा दोन दिवस आधीच आभाळ भरून आलं. अनेक भागात monsoon नं बरसायला सुरुवातही केली. अंगाची लाही लाही करणाऱ्या चाळीशी पार गेलेल्या पाऱ्याचे चटके काहीसे कमी झाले. आता पावसाला जोरदार सुरुवात होईल या आशेवरती शहरातले नागरिक सुखावले. बळीराजाने खरीपाच्या पेरण्यांची लगबग केली. पेरणीला सुरुवातही झाली. नेमका त्याच वेळी monsoon विसावला. त्याच्या या चकव्यामुळे सरासरीपेक्षा यंदा जास्त पाऊस पडेल हा अंदाज फसवा वाटू लागला. मागच्या वर्षीच्या चटक्याने होरपळलेल्या शेतकऱ्यांनी ही आशा धूसर वाटू लागली. जून महिन्यात त्याने महाराष्ट्रात डावं उजवं केलंय. कुठं आकडता हात घेतलाय तर कुठे मनमुराद बरसलाय. कोणत्या भागात किती पाऊस झालाय ते बघूया. अठरा जूनपर्यंत राज्यात एकशे दोन पूर्णांक तीन मिलीमीटर सरासरी पाऊस पडतो, पण सध्या एकशे पाच पूर्णांक आठ मिलीमीटर इतका पाऊस पडलाय, म्हणजेच तीन मिलीमीटर जास्त पडलाय. तर कोकणात सरासरी तीनशे सत्तावीस पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस पडतो, तर पडलेला पाऊस हा दोनशे सेहेचाळीस पूर्णांक पाच मिलीमीटर आहे, म्हणजे पंचवीस टक्के कमी आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये सत्याऐंशी पूर्णांक सात मिलीमीटर सरासरी पाऊस पडतो, तर पडलेला पाऊस हा एकशे आठ पूर्णांक पाच मिलीमीटर आहे, म्हणजे एकतीस टक्के अधिक आहे. तर मराठवाड्यामध्ये पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडतो, तर सध्या पडलेला पाऊस हा एकशे बावीस मिलीमीटर आहे, म्हणजे त्रेसष्ट टक्के अधिक आहे. तर विदर्भात सरासरी एकोणऐंशी पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस पडतो, तर पडलेला पाऊस हा पंचावन्न पूर्णांक सात मिलीमीटर आहे, म्हणजे तीस टक्क्यांनी कमी आहे. मुंबईसह महाराष्ट्रातल्या निम्म्यापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये पावसाने चिंता वाढवली आहे. त्यामुळे मुंबईसारख्या शहरांना तहान भागवणं अवघड झालंय. दुसरीकडे अनेक जिल्ह्यांमध्ये पेरण्या खोळंबल्यात, तर काही ठिकाणी पेरलेलं उगवलं नाही तर दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलंय. मराठवाड्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून सुद्धा Hingoli तल्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीची चिंता सतावते.
अ, ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहेत त्या शेतकऱ्याला आता पावसाअभावी असं तुषारनं अ, अ, शेती भिजवण्याची वेळ आलेली आहे. आपण पाहू शकता की अशा प्रकारे जे आहेत आता अ, कधी लाईट असते तर कधी लाईट नसते, तरी पण आपलं पेरलेलं पीक जगवण्यासाठी शेतकरी मोठी धडपड करतायत. अ, सध्या शेतीमध्ये अ, जमिनीमध्ये पूर्णतः कोरडा आहे आणि या जमिनीमध्ये पडलेलं पीक म्हणजे बियाणं हे पूर्णतः जर पाऊस जर आला नाही तर पूर्णतः सडण्याच्या मार्गावर असतं. काही ठिकाणी म्हणजे ओलावा असल्यामुळे काही ठिकाणी कोमेज देखील आले होते आणि अजून काही दिवस जर पाऊस पडला नाही तर हे जे कोमेज आलेलं बियाणं आहे हे पूर्णतः बुरशी त्याला लागते आणि ते पूर्ण बीज आहे ते हातात जाण्याच्या मार्गावर आहे.
पावसाची प्रतीक्षा महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लागली आहे. मागच्या वर्षी झालेल्या वरुण राजाच्या अवकृपेची पुनरावृत्ती होऊ नये अशी प्रार्थना मनोमन करतायत.
शेतकरी खूप अडचणीत आहेत की शेतकऱ्याला कसं पेराव. जर आज रोजी जर पाणी नाही आला दरवर्षी दहा आठ नऊ दहा या टायमातनी शेतकऱ्याची पेरणी होती आणि यावर्षी बावीस तारीख आली तरी शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी राहिलेली आहे.
पेरलं पण ते निघलं नाही, वाळून चाललं, बेड पाडले, याचा खर्च. हं पाणी नाही, काय करा, खत पाणी आता डबल कसं काय करायचं? हां, याचा प्रश्न पडला आता आम्हाला. सांगा मग आता काय करा? पाणी नाही, पेरून बसलो होतं त्या जवळलं, आता मग पाण्यानं डोळे लावले, वाळायला लागलं.
आमच्या गावात जवळपास सत्तर साठ सत्तर टक्के लोकांच्या पेरण्या बाकी आहेत, तीस टक्के लोकांना पेरण्या केल्या आणि एक तारखेपासून वाट पाहायला लागलो पाण्याची. एक तारखेला पाणी पडते म्हणत बाबा, एक तारखेपासून पाणी वाट पाहायला लागलो, आजची वीस तारीख आहे तरी पाण्याचे पाणी नाही पडायला लागलं. आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना वावर पेरून ठेवलं, त्याचंच पी बी हे पाहायला आम्ही वावर पाहिले तर वाळून चालले. आमची काय पेरायची हिंमत नाही व्हायला लागली, का पाणीच नाही पडायला लागलं.
तेव्हा पेरणी केली तेव्हापासून नेमकेच सोयाबीन अंकुरित होत नाही तर पाण्यानं दडी मारलेली आहे आणि दडी मारल्यामुळे आता सोयाबीनवर अजून आठ ते बारा दिवस झाले पाण्याचा अजून पत्ता लागा आ- पत्ताच नाही. जर जवळपास जर पाणी जर पाऊस जर नाही आला तर आम्हाला दुबार पेरणीची वेळ येऊ शकते.
या महिन्याअखेर पावसाने जोर धरेल असा अंदाज वर्तवला जातोय. भारतातल्या पावसाची दिशा ठरवणारी प्रशांत महासागरातली स्थिती सुद्धा सध्या अनुकूल आहे. वर्षभरानंतर अल निनोची प्रशांत महासागरावरची पकड ढिली झाली आहे, तर ला निनाने तटस्थ भूमिका घेतली आहे. मात्र तो लवकर सक्रिय होईल आणि जोरदार सरी बरसू लागतील असा अंदाज जागतिक हवामान संघटनेनं वर्तवलाय. जून महिना संपायला दहा दिवस उरलेत. या दहा दिवसात पुन्हा ढग दाटून येतील आणि जोरदार सरी बरसतील. पेरण्यांची लगबग पुन्हा जोर धरेल. जून महिन्यातला बॅकलॉग monsoon भरून काढेल अशी आशा आता अवघ्या महाराष्ट्रासह देशाला लागली आहे. Hingoli हून संतोष भिसेसह रशीद इनामदार, pudhari news.
त्यामुळे अंदाज जोरदार वर्तवले जातील, पण पाऊस येईल तेव्हा खरा, असंच खरं तर आता राज्यातला बळीराजा म्हणत असेल.